विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता सहावी इंग्रजीमधील four point three There is a hole in the bucket या सॉन्गचा आपण pointers आज आपण सोडवणार आहोत. त्या बादलीला भोक आहे या नावाने हा हे सॉन्ग आहे. अतिशय गमतीदार असं हे सॉन्ग आहे. तर pointersला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला ओरल वर्क दिलं आहे. Present the song of Liza and Henry in the classroom. हे जे गाणं आहे, लिझा आणि हेनरी हे त्या गाण्यातील पात्र आहेत, त्यांचं गाणं आपल्याला वर्गामध्ये सादर करायचं आहे. हा कृतीयुक्त प्रश्न आहे, तोंडी प्रश्न आहे. यानंतर आपल्याला ॲक्टिव्हिटीज दिलेल्या आहेत, त्या पाहूया. List the objects and actions mentioned in the poem. या पोयममध्ये, या गाण्यामध्ये जे ऑब्जेक्ट्स म्हणजे वस्तू आलेल्या आहेत आणि ज्या ॲक्शन्स म्हणजे कृती आलेल्या आहेत त्यांच्या आपल्याला लिस्ट करायची आहे. पहिल्यांदा आपण ऑब्जेक्ट्स पाहूया, वस्तू कोणकोणत्या आल्यात. तर a bucket, a straw, an axe, a stone आणि वॉटर या सर्व वस्तू, या ऑब्जेक्ट्स या गाण्यामध्ये आलेले आहेत. ॲक्शन्स कोणत्या आलेल्या आहेत, कृती कोणत्या आलेल्या आहेत? तर फिक्स, कट, शार्पन, वेट आणि गेट ह्या कृती आलेल्या आहेत. या आपण गाण्यामधून शोधून इथे लिहिलेल्या आहेत. क्वेश्चन थ्री आहे, Rewrite the song in the form of a simple dialogue between Henry and Liza. Henry आणि लिझा यांच्या दरम्यान जो संवाद घडतो तो इथे गाण्यामध्ये आपल्याला वाचायला मिळतो, परंतु आपल्याला इथे सांगितलेलं आहे की ते नॉर्मली एकमेकाशी बोलत आहेत, सिंपल डायलॉग करत आहेत. अशा प्रकारे आपल्याला लेखन करायचं आहे. ज्याप्रमाणे आपण छोट्या नाटिकेचं वगैरे लेखन करतो तसं. Dialogue between Henry and Liza पुढीलप्रमाणे होईल. तर हेनरी पहिल्यांदा म्हणेल, Hello Liza, there is a hole in my bucket. तर लिझा, नमस्कार, माझ्या बकेटमध्ये एक होल झालेला आहे. लिझा म्हणेल, Dear Henry, then fix the hole in the bucket. ते जे होल आहे ते बंद करून घे. हेनरी विचारतो, With what should I fix it? मी कशाने ते बंद करू? लिझा म्हणते, Fix it with a straw. ते स्ट्रॉने बंद कर. तर हेनरी म्हणतो, But the straw is too long. Straw खूप लांब आहे. लिझा म्हणते, Then cut it short, Henry. मग तो कट करून घे थोडासा. हेनरी म्हणतो, With what shall I cut it? मी कशाने ते कट करू? लिझा म्हणतो, Cut it with an axe. कुऱ्हाडीने तो कट कर. हेनरी म्हणते हेनरी म्हणतो, Dear Liza, the axe is too dull. He ji axe आहे ती टू टू डल आहे, म्हणजे तिला अजिबात धार नाही आहे. तर लिझा म्हणते, Why don't you sharpen it? मग तू तिला धार का नाही करत? तेव्हा हेनरी म्हणतो, With what should I sharpen the axe? मी कुऱ्हाडीला कशाने धार करू? लिझा म्हणते, Of course with a stone. तर लिझा म्हणते, धार करण्याचा एक दगड असतो, त्याने तू त्याला धार कर.
हेनरी म्हणतो, But the stone is too dry, Liza. परंतु हा जो दगड आहे तो अतिशय कोरडा झालेला आहे. धार काढताना थोडासा ओलसर दगड लागतो, त्यामुळे तो म्हणतो की हा दगड अतिशय कोरडा झालेला आहे. लिझा म्हणते, Then wet the stone. मग काय कर तू, तर त्या स्टोनला म्हणजे त्या धार करण्याच्या दगडाला ओला करून घे. पुन्हा हेनरी म्हणतो, With what should I wet the tray stone? हा जो स्टोन आहे त्याला मी कशाने ओला करू? लिझा म्हणते, Wet it with water. त्याला पाण्याने ओला कर. पुन्हा हेनरी म्हणतो, How shall I get the water? मी पाणी कसे आणू? तेव्हा लिझा म्हणते, In the bucket, dear. या बकेटमध्ये घेऊन ये. तेव्हा हेनरी म्हणतो, Dear Liza, there is a hole in my bucket. पुन्हा तो सांगतो की अरे, पण माझ्या बादलीला होल आहे. अशा पद्धतीने बादलीला होल आहे इथून हा संवाद सुरू होऊन पुन्हा शेवटी बादलीला होल आहे इथपर्यंत हा संवाद येतो. तर या कवितेचं, या गाण्याचं आपण संवादाच्या स्वरूपामध्ये इथे लेखन केलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, Present the story line of the poem in the form of circular flow chart. आपल्याला वर्तुळाकार ओघ तक्त्याने ही स्टोरी दाखवायची आहे. म्हणजे या स्टोरीमध्ये जो संवाद होत गेलेला आहे, जी कथा पुढे सरकली आहे, ती अशा प्रकारे आपल्याला बाणाद्वारे एक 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 वाक्य घेऊन अशा प्रकारे पूर्ण रचायची आहे शेवटपर्यंत. तर आपण इथून सुरुवात करूया. There is a hole in Henry's bucket. हेनरीच्या बकेटला hole आहे. Liza tells him to fix it. Liza त्याला सांगते की तू ते बंद कर. Henry asks what he should fix it with. Henry विचारतो की मी कशाने बंद करू? She tells him to fix it with straw. ती सांगते की स्ट्रॉने बंद कर. He tells her that the straw is too long. त्यानंतर तो सांगतो की स्ट्रॉ खूप लांब आहे. Liza tells him to cut it. Liza पुन्हा त्याला सांगते की तू कट करून घे. Henry asks her with what he should cut it. पुन्हा हेनरी विचारतो की मी कशाने कट करू? तेव्हा ती सांगते, She tells him to cut it with an axe. ती सांगते की तू कुऱ्हाडीने त्याला कट कर. He tells her that axe is too dull. पुन्हा तो सांगतो की ॲक्सला अजिबात धार नाही आहे. पुढे ती म्हणते की she tells him to sharpen it. ती सांगते की तू त्याला धार करून घे. Henry asks with what he should sharpen it. Henry विचारतो की मी कशाने धार करू? तेव्हा she tells him to sharpen it with a stone. ती सांगते की धार करायच्या दगड असतो त्याने तू तिला धार करून घे. हेनरी पुन्हा म्हणतो, Henry tells her that the stone is dry. Henry सांगतो की स्टोन जो आहे तो ड्राय आहे, धार होणार नाही. तेव्हा Liza tells him to wet it. पुन्हा लिझा त्याला सांगते की तू त्याला ओला करून घे. Henry asked her with what he should wet it. Henry विचारतो की आता या दगडाला मी कशाने ओला करू? She tells him to wet it with water. ती सांगते की तू पाण्याने त्याला ओला कर. Henry ask her how he should get water. Henry तिला विचारतो की मी पाणी कसं आणू? She tells him to get it in a bucket. ती सांगते की तू बकेटमध्ये पाणी घेऊन ये. आणि पुन्हा हेनरी शेवटी म्हणतो, Henry tells that his bucket has a hole. आणि शेवटी पुन्हा हेनरी सांगतो की माझ्या बादलीला होल आहे. अशा पद्धतीने या गाण्यामधील संपूर्ण कथानक आपण इथे ओघ तक्त्याद्वारे दाखवलेलं आहे. यात महत्त्वाचे मुद्दे घेऊन ते क्रमवार लिहिणं खूप आवश्यक आहे. यानंतर पुढे पाचवा प्रश्न आहे, Write the plural forms of the following nouns. इथे खाली काही नामं दिली आहेत, त्यांचे अनेक वचन आपल्याला करायचे आहेत. आता इथं होल म्हणजे एक होल आणि होल्स हे त्याचं अनेक वचन झालेलं आहे. Axe, axes, stone, stones, bucket, buckets. आपल्या लक्षात येईल की या तीन शब्दांमध्ये शेवटी ई आलेला आहे. जेव्हा शेवटी ई येतो तेव्हा ई एस लागून अनेक वचन होतं, परंतु इथे ई नाही आहे, टी आहे, तर इथे फक्त एस लागलेला आहे. हा फरक व्यवस्थित लक्षात घ्या. यानंतर Note these plurals. या ठिकाणी आणखी आपल्याला तीन एकवचनी आणि अनेकवचनी शब्द दिलेले आहेत, त्याविषयी आपल्याला माहिती घ्यायला सांगितलेली आहे. या तिन्ही शब्दांचा विचार केला तर ॲक्टिव्हिटी, स्टोरी आणि फेरी तिन्ही ठिकाणी वाय शेवटी आहे. जेव्हा कधी वाय शेवटी असतो तेव्हा अनेक वचन होताना वाय जाऊन I E S हा प्रत्यय लागतो. तेव्हा ॲक्टिव्हिटीचा अनेक वचन होतं ॲक्टिव्हिटीज, स्टोरीचा अनेक वचन होतं स्टोरीज आणि फेरीचा अनेक वचन होतं फेरीज. अशा पद्धतीने वाय जर शेवटी असेल तर वाय जाऊन I E S हा प्रत्यय लागून अनेक वचन होतं, हे सगळ्यांनी लक्षात घ्या. पुढे सहावा प्रश्न आहे, Form pairs, make a list of ten everyday problems and their solutions. आता या गाण्यामध्ये हेनरी आणि लिझा यांचा संवाद हा अडचण आणि त्यावरचा उपाय याविषयी आहे. हेनरी अडचण सांगतोय, लिझा उपाय सांगते. पुन्हा त्यावर काहीतरी हेनरी अडचण सांगतो आणि लिझा उपाय सांगते. तर आपल्याला तशाच प्रकारे आपल्या जीवनामध्ये सुद्धा वेगवेगळ्या अडचणी येत असतात आणि आपण त्याच्यावर रोज उपाय करत असतो. तर आपल्याला अशाच काही आपल्या अडचणी घरगुती आणि त्यावर आपण काय उपाय केला पाहिजे ते इथे लिहायचं आहे. इथे तुम्ही कोणत्याही अडचणी आणि उपाय लिहू शकता. आपण इथे दोन लिहिलेले आहेत. पहिला प्रॉब्लेम लिहिलेला आहे, Fan is not working. आपल्या घरातील फॉन फॅन व्यवस्थित काम करत नाही आहे. त्याच्यावर सोल्युशन म्हणजे उपाय काय? Call an electrician. Electrician जे असतात ते रिपेअरिंगचं काम करतात, त्यांना बोलवून आपल्याला फॅन रिपेअर केला पाहिजे, हे त्याच्यावरचं सोल्युशन आहे. पुढे दुसरा प्रॉब्लेम आहे, A tap is leaking. आपल्या घरातील नळ गळत आहे. अशा वेळी सोल्युशन काय तर Call a plumber to repair it. आपण एखाद्या प्लंबरला बोलवून ते रिपेअर करून घ्यायला हवं, हे त्याच्यावरचं सोल्युशन आहे. अशा पद्धतीने आपण प्रॉब्लेम आणि सोल्युशन इथे लिहिलेले आहेत. इथे आपण आपल्या मतात कोणताही एखादा प्रॉब्लेम घेऊन सोल्युशन लिहू शकतो. तुम्ही सुद्धा या दोनच्या व्यतिरिक्त तुम्हाला ज्या प्रॉब्लेम्स येतात आणि त्याच्यावर तुम्ही उपाय करता तशा पद्धतीचा कोणताही प्रॉब्लेम घेऊन सोल्युशन लिहू शकता. यानंतर लर्निंग अबाउट लँग्वेज, भाषेचा अभ्यास याविषयीचा एक भाग आपल्याला पाहायचा आहे. इथे आहे काउंटिंग अँड मेजरिंग.
हे मोजण्याचे दोन प्रकार आहेत. दोन्हींचा अर्थ मोजणे हा आहे, परंतु दोन्हीमध्ये थोडासा फरक आहे, तो समजून घ्यायचा आहे. Note that we can count hoes, axes, stone etcetera. आपण होल्स किंवा कुऱ्हाडी किंवा दगड यांची संख्या मोजू शकतो. That is why they have plural forms. म्हणून त्यांना अनेक वचन आहे. एक कुऱ्हाड अनेक कुऱ्हाडी, एक दगड अनेक दगड, असं त्यांना अनेक वचन आहे. त्याचं कारण आपण ते मोजू शकतो. But we cannot count what material like water, milk or straw. परंतु आपण पाणी, दूध असे पदार्थ मोजू शकत नाही. Therefore usually we do not say waters, milks or straws. त्यामुळे आपण बोलताना कधीही पाण्याचं अनेक वचन वॉटर्स असं करत नाही, मिल्कचं अनेक वचन मिल्क्स असं करत नाही, स्ट्रॉचं अनेक वचन स्ट्रॉज असं करत नाही. We measure these material and say, आपण यांचं मापन करतो आणि आपण बोलतो अ बकेट ऑफ वॉटर. समजा बादलीत पाणी असेल भरून तर आपण अ बकेट ऑफ वॉटर म्हणतो, म्हणजे एक बादलीभर पाणी. दूध असेल कपामध्ये तर a cup of milk, a spoonful of sugar, एक चमचाभर साखर, अशा पद्धतीने आपण त्यांचं अनेकवचनी वर्णन करतो, परंतु वॉटर्स, मिल्क्स किंवा शुगर्स असं करत नाही. त्याचबरोबर आपण दुसऱ्या पद्धतीने बोलू शकतो टू लिटर्स ऑफ ऑइल, म्हणजे इथे एककाचा वापर केलेला आहे, दोन लिटर तेल, half a litre of milk, अर्धा लिटर दूध, वन किलो ऑफ शुगर, एक किलो साखर असा आपण वापर करतो, परंतु इथे ऑइल्स, मिल्क्स, शुगर्स असं मात्र लिहित नाही. त्याचप्रमाणे आणखी काही बाबतीत सुद्धा आपण अनेक वचनाचा वेगळ्या पद्धतीने उपयोग करतो. We say pieces of cloth, कापडाचे तुकडे असं आपण म्हणतो, परंतु क्लोथ्स असं अनेक वचनी म्हणत नाही. स्लायसेस ऑफ केक, केकचे तुकडे असं म्हणतो. लोफ ऑफ ब्रेड, ब्रेडचा तुकडा असं आपण म्हणतो. आणि rather clothes, cakes or breads, म्हणजे क्लोथ्स, केक्स ऑर ब्रेड्स असं म्हणण्याऐवजी आपण piece of clothes, slices of cake आणि अ लोफ ऑफ ब्रेड असं म्हणतो. इथे रादरचा अर्थ आहे हे म्हणण्याऐवजी आपण अशा प्रकारे म्हणतो. तर इथे अनेक वचनासंदर्भात ही माहिती महत्त्वाची अशी आलेली आहे. इथे एकच लक्षात ठेवा, ज्या वस्तू आपण मोजू शकतो एक, दोन, तीन, चार त्यांचंच अनेकवचनी रूप आपण बोलतो आणि ज्या वस्तू आपण मोजू शकत नाही त्यांच्या बाबतीत आपण एककाचा वापर करतो किंवा त्यांच्याशी संबंधित असलेलं भांडं वगैरे असेल तर त्याचा वापर करून त्या वस्तूचं आपण वर्णन करत असतो. ही माहिती व्यवस्थित समजून घ्या. या ठिकाणी आपला pointers पूर्ण होत आहे. pointersमध्ये आलेल्या सर्व प्रश्नांची आपण व्यवस्थित उत्तरे पाहिलेली आहेत. व्यवस्थित वाचून समजून घ्या आणि अशाच आणखी प्रश्नांचा सराव करा. धन्यवाद.